तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
खारसा ऋषीमहाराज संस्थान विकासापासून कोसो दूर. व्याघ्र प्रकल्पामुळे रस्ता सुद्धा नसल्याने भाविकांची गैरसोय. सातपुड्याच्या पायथ्याशी निसर्गरम्य परिसरात वसलेल्या हिवरखेड शहराजवळून तीन किलोमीटरवर खारसा येथे हजारो वर्षापासून रमणीय असे ऋषी महाराज संस्थान वसलेले आहे. आयुर्वेदिक अशा वनसंपत्ती लाभलेले व ऋषिकालीन योग साधनेने प्रसिद्ध असलेल्या या संस्थांकडे जाण्यासाठी नागरिकांना रस्ता व इतर मूलभूत सुविधा मिळत नसल्याचे वास्तव समोर आले आहे. ऋषी महाराज संस्थानात दगडरूपी भगवंत मूर्तीची स्थापना केलेली आहे. या ठिकाणी भाविक दुग्धाभिषेक, यज्ञ, लग्न, मुंज असे विविध कार्यक्रम आयोजित केले केले जातात. या ठिकाणी जाण्यासाठी तत्कालीन आमदार गावंडे यांच्या काळात दोन किलोमीटर पर्यंत कच्ची सडक तयार करण्यात आली होती. चंदनपूर व झरी बाजार येथे जाण्यासाठी डांबरी रस्ता सुद्धा तयार होता, परंतु तेव्हापासून आतापर्यंत या ठिकाणी कोणत्याही सोयी सुविधांची व रस्त्याची सोय नसल्याने परिसरातील भाविकांची मोठी गैरसोय होत आहे. अकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश भारसाकळे यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी रस्ता बांधकामाला सुरुवात केली होती, परंतु व्याघ्र प्रकल्पामुळे वनविभागाने या रस्ता निर्मितीचे काम बंद केले आहे. परिसरातील भाविकांनी नागरिकांच्या श्रद्धेचा विचार करून या ठिकाणी रस्ता व इतर सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.